shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News Twenty Four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ट्रॅव्हल्सने प्रवास करणाऱ्या महिलांसोबत अनोळखी किन्नरने अश्लील चाळे केल्याची घटना सत्तावीस ऑगस्ट रोजी माळीवाडा बसस्थानक परिसरात घडली. या प्रकरणी पुणे येथील पीडित महिलेने सदर बाजार पोलीस ठाणे येथे दिलेल्या फिर्यादीवरून राजहंस कंपनीच्या ट्रॅव्हल्समधील अनोळखी किन्नर याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सदरचा गुन्हा नगरमध्ये घडल्याने तो तपासकामी येथील कोतवाली पोलीस ठाण्यात वर्ग झालाय. मॅनेजरला सांगून ड्युटीवरून काढून टाकल्याचा राग मनात धरून दोघांनी सिक्युरिटी गार्डला मारहाण केल्याची घटना रविवारी रात्री मनमाड रस्त्यावरील कोहिनूर मॉलच्या पार्किंगमध्ये घडली आहे. अशोक सोमाजी साळवे असे मारहाण झालेल्या सिक्युरिटी गार्डचं नाव आहे. त्याने सोमवारी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तोफखाना पोलिसांनी चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपीला गजाआड केलाय. परवेज जावेद मनियार असे आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने हस्तगत करण्यात आले. पहिल्या प्रकरणात सुजाता राहुल आष्टेकर त्यांच्या घराकडून पाईपलाईन रोडकडे पायी जात असताना त्यांची गळ्यातील पावणे दोन तोळे सोन्याचे गंठण बळजबरीने हिसकावून नेल्याची फिर्याद दाखल केली होती. वंचित, पीडित, कष्टकरी, शेतकरी यांना न्याय देण्याचे काम आनंद दिघे यांनी केले. महाराष्ट्राचा ढाण्या वाघ म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांचे कार्य कर्तृत्व युवा पिढीला प्रेरणादायी आहे. गरिबांचा कैवारी म्हणून राजकारणापलीकडे जाऊन समाजकार्य केले. त्यांच्या विचाराने शहरात शिवसेनेचा झंझावात सुरू असल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केलंय. शिवसेनेच्या वतीने मंगलगेट येथे पक्ष कार्यालयात आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सैन्य दलात नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवत दोघांची तीन जणांनी चार लाख नव्वद हजार रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भगवान कानिफनाथ घुले यांनी फिर्याद दिली आहे. आरोपी बापू छबू आव्हाड, सत्यजित भरत कांबळे, राहुल सामंत गुरव यांनी फिर्यादी घुले व त्यांच्या एका साथीदाराला आम्ही आर्मीत नोकरीला आहोत असं सांगत त्यांचा विश्वास बसावा म्हणून फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये जामखेड रोडवरील मुठ्ठी चौक परिसरात आर्मी एरियात बोलून घेतलं. त्यावेळी या तिघांनीही आर्मीचा गणवेश घातला होता. त्यांनी आमची आर्मीतील मोठ्या अधिकाऱ्यांशी ओळख आहे, तुम्हाला आर्मीमध्ये नोकरी लावून देतो असं सांगत दोघांकडे पैशाची मागणी केली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.